ए, मंडळाचं नाव काय रे? मंडळाचं नाव
पाटील, ही मुघलाई नाही, स्वराज्य आहे. अन्याय अत्याचाराला इथं थारा नाही. आमच्या गावात आमचाच धाक आहे आणि ती बाई आमच्या मनातली म्हणून आम्ही तिलाच धरली. पाटील, स्वराज्यातील प्रत्येक स्त्री ही जगदंबेचा अंश आहे. जिजाऊ मासाहेबांची सावली आहे. स्त्रीवरचा अन्याय
थांबे का नाही? थांबणे का नाही?
न्यायदान आणि शिक्षा यात अंतर नको.
आलाय की नाही म्हणलं?
सादर करीत आहोत देखावा श्री कृष्ण लीला.
जाणार आहे जा. टाकले की काय?
नाही. कन्हैया तेरी बंसी बड़ी प्यारी लागे, कन्हैया तेरी बंसी बड़ी प्यारी लागे.
घेतोय तो. त्यांचं आले नाही. पायऱ्या फुटणार होता.
माटी की ये काया तो तू बनाता मिटाता है, आता है. ओ कन्हैया तुझसे मेरी आत्मा का नाता है. दुख.
काय पिचकारी मारते हे बाबा, पिचकारी मारते. हा. अरे पिचकारी पाण्यात मारत असते.
काय सिस्टीम करतो?
काय कसं सिस्टीम ना.
परम पावन नाम घेण्याचं भाग्य.
गप्प रहा महामूर्खा, काय चांगलं आणि काय वाईट हे तू मला शिकवण्याची गरज नाही.
नाथ जरा माझं ऐकावं. अहो अहो आपला प्रल्हाद निष्पाप आहे हो.
मग तू का बिघडवतीयस त्याला?
अहो अहो आपल्या लाडक्या लेकराला.
हे त्या क्षुद्र नारायणाचं नाव घ्यायला शिकवून पूर्ण बिघडवून टाकलायस त्याला. तर मग या अचेतन दगडी खांबात सुद्धा असेल तुझा तो नारायण?
असेल नव्हे तात, तो आहेच. या दगडी खांबातही त्यांचं वास्तव्य आहे.
प्रल्हादा, इतका मस्तवालपणा! तर मग आता दाखवतोच दाखवतोच खांबात बसलेल्या तुझ्या नारायणाला या महापराक्रमी हिरण्यकश्यपूच्या गदेचा पराक्रम.
मंदिर अवघड आहे हा.
<laughs> ना ओळखला. अरे काय शाळेत ड्रेस बिस घातलाय. <laughs> गाणवले आले.
जाणता राजा रयतेचा.
जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. गडाचं काम पाहण्यासाठी आलो.
गुरुदेव, आपल्या आशीर्वादाचेच हे फळ. इतक्यात रस्त्याच्या मध्यभागी एक मोठा दगड समर्थांच्या दृष्टीस पडला. त्यांनी राजांना प्रश्न केला,
राजे, हा दगड इथंच का राखून ठेवलाय?
सारा रस्ता झाला की मग फोडण्याचा बेत आहे गुरुदेव.
कोणतंही काम हातासरशी करून टाकावं. लागलीच तवलदार सांगून आत्ताच्या आत्ता तो दगड फोडून टाका.
हम्म, ओके, सेटअप केलं.
जशी आज्ञा गुरुदेव. आज्ञा होताच राजांनी तवलदारांना सूचना केल्या. दगड फोडण्यास सुरू केले. समर्थांनी तवलदारांना दगडास फारसा धक्का न लावता बरोबर दोन भाग करण्यास सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी दोन भाग केले. आतमध्ये पोकळ भाग असून पाणी होते. आतून एक जिवंत बेडकी बाहेर पडली. सर्वांना आश्चर्य वाटले. समर्थ म्हणाले,
शिवबा, तुमची योग्यता फारच मोठी आहे. तुम्ही सर्वांचे पालन पोषण करता आणि बेडकीचे करत नाही. तुमच्या मनात असा का विचार येतो? असा अभिमानाचा विचार आणणं योग्य.
सुस्वागतम. समस्त गणेश भक्तांचे मंगलमय स्वागत. श्री पद्मा क्लब कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ त्रेपन्नाव्या वर्षात पदार्पण करत आहे. या वर्षी मंडळ सादर करीत आहे एक पौराणिक देखावा, श्री दत्त महाराज प्रकट सोहळा. श्री दत्त महाराज प्रकट सोहळा.
सिद्धिप्राप्त महर्षी अत्री ऋषींची पत्नी अनसूया हिची त्रिभुवनात पसरलेली कीर्ती ऐकून श्री नारद मुनी ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नींच्या कानी घालण्यासाठी घाईघाईनं लक्ष्मी, पार्वती.
काही बातमी? नारायण नारायण. म्हणजे आपल्यापर्यंत सती अनुसयाची कीर्ती पोहोचलीच नाही वाटत. कीर्ती अनुसयाची? नारायण नारायण.
हा.
स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ. श्री.
जडला या जीव येऊ दे तुला.